नमस्कार, मी समाधान कांबळे. न्यू क्रांती न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत आजच्या दिवसभरातील ठळक बातम्या.
साईनाथ महाराज, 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 महाराजांचा महाराज साईनाथ महाराज. बघा, माझ्या सर्व साई भक्तांना आज मी शिर्डी सोडून घेरडीला येऊन वर्ष 12वे चालू होत असून ह्या 12व्या प्रगट दिनानिमित्त मी सर्व साई भक्तांना व आसपासच्या सर्व खेड्यातील सांगोला तालुक्यातील घेरडी गावातील सर्व भक्तांना कळविण्यात माझा आनंद होत आहे. आज मी शिर्डी सोडून घेरडीला येऊन 11 वर्ष पूर्ण होत असून 12व्या वर्षात माझा आशीर्वादाचा मार्गस्थ चालू होत असून साईनगर घेरडी या ठिकाणी वास्तव्य घेऊन आज प्रगट दिनाचा 2/2/2024 रोजी माझ्या प्रगट दिनाला सुरुवात होत असून तर सर्व भक्तांना माझा साईबाबांचा व सर्व दैवतांचा संत महिमा, भगवंत महिमा ही तुम्हाला सर्वांना चमत्काराने सिद्ध करून दावणार असून ज्यांनी मनापासून श्रद्धा करून मनापासून सेवा करून माझ्या आणि सर्व दैवतांच्या हृदयाशी एकनिष्ठ होऊन ज्यावेळेस माझ्या साईनगरी घेरडीला आल्यानंतर आपणाला सर्व साईरामांचा प्रगट दिनाचा कार्यक्रम व चमत्काराचा आशीर्वाद लाभला जाईल असा माझा साईबाबांचा आशीर्वाद सर्व साईभक्तांना आलेल्या माझ्या द्वारका माईला माझ्या दरबाराला आल्यानंतर ज्यांचे लागतील पाय त्यांचे दुःख दारिद्र्य नष्ट करण्याचं माझं वचन असेल आणि त्यांच्या मनापासून असणाऱ्या मन सोक्त असणाऱ्या आणि मनापासून श्रद्धा ठेवून केलेल्या भावना आणि मागणी असेल त्या मागणीला माझा आशीर्वाद असेल आणि सर्व दैवतांचा आशीर्वाद देण्यासाठी मी सर्व कटिबद्ध असेल असा माझा साईरामांचा आशीर्वाद असेल. शिर्डी माझे पंढरपूर म्हणून प्रसिद्ध झाले, तसेच आता घेरडी माझे पंढरपूर म्हणून प्रसिद्ध होईल आणि ह्या दरबाराची प्रचिती सर्व जगाला येण्यासाठी माझ्या दरबाराची चाहूल सुरुवात झालेली आहे. आणि मी साईबाबा साईराम एकच आहोत, एकच असून आज शिर्डी सोडून घेरडीला येऊन सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी माझा दरबार हा घेरडी वास्तूमध्ये मार्गस्थ झालेला असून या वास्तूमध्ये सर्व गोरगरिबांची मनोकामना सर्व गोरगरिबांना मार्गस्थ करण्यासाठी ज्यांच्या मनाचा मार्ग देण्यासाठी मी आज शिवशंभू महादेवांना वंदन करून आज गुरुदेव दत्तांना वंदन करून आज सर्व दैवतांची प्रचिती घेऊन सर्व भक्तांना मनोकामना पूर्ण करण्यासाठी देण्यासाठी माझा आशीर्वाद. आज 11 वर्ष पूर्ण होऊन 12व्या वर्षात 12वा प्रगट दिन साजरा करत असून त्या प्रगट दिनानिमित्त सर्वांना माझा आशीर्वाद असेल. ओम साईनाथ महाराज, साईनाथ महाराज, महाराजांचा महाराज साईनाथ महाराज. आज अनेकांना संतांची महती कळली जाईल, महती कळली जाईल, अनेकांना कळली जाणार नाही. पण आज ह्या साईरामांची महती कळण्यासाठी आज ह्या असणाऱ्या सृष्टी तलावर सर्वांना प्रचिती येणारच. ही साईबाबांचा आज शिर्डी सोडून आलेल्या घेरडीमध्ये सर्वांना प्रचिती येण्यासाठी चमत्कार दिसला जाईल आणि दावला जाईल असा माझा साईरामांचा गुरुदेव दत्तांचा आशीर्वाद असेल. ओम साईनाथ महाराज, साईनाथ महाराज. तरी माझ्या सर्व भक्तांनी और साई भक्तांनी सर्वांनी ह्या साईनगर घेरडीमध्ये 12व्या प्रगट दिनानिमित्त आपण सर्वांनी यावे आणि सर्व दैवतांचा आशीर्वाद घेऊन आपली मनोकामना पूर्ण करावी असा माझा आशीर्वाद असेल. तथा स्तुते, तथा स्तुते, तथा स्तुते, तथा स्तुते, तथा स्तुते. पांडुरंगांचा सुद्धा आशीर्वाद आहे. अरे साईबाबा हा सबका मालिक एक आहे. शिर्डी सोडून आलेला साईबाबा घेरडीमध्ये आहे. जसा मी द्वारकेहून कृष्ण, द्वारकेमध्ये कृष्ण होतो, मथुरेमध्ये कृष्ण होतो, पंढरपूरला येऊन, पंढरपूरला येऊन, पंढरपूरला येऊन पांडुरंग विठ्ठल माऊली म्हणून माझं वास्तव्य झालं गेलं. जसा मी पंढरपूरच्या पुंडलिकासाठी पंढरपूर माझं प्रस्थान झालं, तसं साईबाबांचं शिर्डी सोडून घेरडीतील रामभाऊ यमगरांसाठी साईराम म्हणून प्रसिद्ध होणार आहे, झालेला आहे. आणि या प्रसिद्धीसाठी सर्व भक्तांना, कानाकोपऱ्यातील सर्व भक्तांना माझा पांडुरंगाचा रामकृष्ण हरीचा आशीर्वाद आहे. आणि आशीर्वाद आहे. साई राम शिर्डी सोडून घेरडीमध्ये आलेला आहे. सर्वांना चमत्कार अजून थोड्या दिवसामध्ये कळला जाणार आहे. साईबाबा कुठे आहे? शिर्डीला आहे का पाथरीला आहे का बेंगलोरला आहे का घेरडीला आहे? ह्याची प्रचिती सर्वांना दावली जाणार आहे. शिर्डीमधील नगरीतील सर्व भाविक भक्तांना सुद्धा दावला जाणार आहे, दिसला जाणार आहे. खरोखर मानव धर्मात असणारा साईराम हा सांगोल तालुक्यातील घेरडीमध्ये आहे. असा माझा पांडुरंगांचा आशीर्वाद सर्वांना मार्गस्थ करून तुम्हाला आज प्रसिद्धी आणि ताकद दावून दिली जाणार आहे. आणि ही ताकद साईबाबा खरोखर कुठं आहे तर सर्वांना दिसला जाणार आहे. आणि ही दिसल्यासाठी माझा पांडुरंगांचा तुम्हाला सर्वांना आदेश आहे. साईराम साक्षात, साईबाबा साक्षात घेरडीमध्ये आहेत असा माझा पांडुरंगांचा रामकृष्ण हरींचा आशीर्वाद आहे.
अरे मी संतांचा गुरु, विष्णू अवतारातील महिमा आज पंढरीच्या पंढरीमध्ये चंद्रभागेच्या वाळवंटा शेजारी आज मी वसून माझं पंढरी नगर वसलं गेलंय. तसंच साईबाबांचं शिर्डी असणारं तीर्थक्षेत्र शिर्डीमध्ये राहिलेलं आहे आणि साईबाबा आज शिर्डी सोडून वास्तव्य घेऊन घेरडीमध्ये आलेले आहेत. आणि घेरडी हे तीर्थक्षेत्र आज साईनाथ महाराजांचं साईराम म्हणून भगवंत तीर्थक्षेत्र तयार झालेलं आहे. आणि ह्या तीर्थक्षेत्राला सर्व दैवतांचा आशीर्वाद आहे, असा माझा पांडुरंगांचा रामकृष्ण हरीचा आशीर्वाद आहे. जे असतील अनेक वारकरी असतील, महंत असतील, संत असतील, भगवंतांच्या मार्गाला मार्ग घेण्यासाठी अजून तुमची वेळ आहे आणि या वेळेचा मार्ग सुद्धा चालू होणार आहे, असा माझा पांडुरंगांचा आशीर्वाद आहे. आणि उद्या येणाऱ्या 12व्या प्रकट दिनानिमित्त सर्व दैवतांचा ह्या नगरीवरती आशीर्वाद आहे, सर्व दैवतांचा फुलांचा वर्षाव आहे. असं ही साईनाथ महाराजांचं, साई रामांचं दरबार हा गुरुदेव दत्त अवताराचा दरबार चालू झालेला आहे. सर्व भक्तांसाठी इथं राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, गोरगरिबांच्या लग्न सोहळ्याची असणारी गोरगरिबांसाठी व्यवस्था, अशी सुसज्ज इमारतीमध्ये असे सर्व व्यापारपेठ, मोठी लाट बलाढ्य व्यापारपेठ गाजली जाणार आहे. आणि थोड्या दिवसामध्ये व्यापारपेठेची पेठ तयार होणार आहे आणि सर्व व्यापारपेठ तयार होऊन साईरामांची नगरी अशी गजबजली जाणार आहे. त्या गजबजलेल्या नगरीसाठी माझा पांडुरंगाचा सदैव आशीर्वाद राहणार आहे. तीर्थक्षेत्र बाळूमामा आदमापूरला जसा माझा आशीर्वाद, ज्ञानेश्वर तुकाराम महाराज सर्व संतांना जसा माझा आशीर्वाद आहे, तशी साईरामांची ही पेठ.